एक लग्न प्रेमकहाणी भाग ६४. रात्री सिद्धार्थ अवनीला व्हिडिओ कॉल करतो. अवनी सिद्धार्थच्या व्हिडिओ कॉलचीच खरं तर खूप वाट बघत होती, कारण ती खूपच सकाळपासून नाराज झालेली होती. तरीसुद्धा कधी एकदा सिद्धार्थ व्हिडिओ कॉल करतोय आणि ती त्याच्याशी बोलते असं तिला झालेलं होतं. त्यामुळे ती पटकन त्याचा कॉल रिसीव्ह करते. हॅलो, काय करतेस आणि आपली परी कुठे आहे? सिद्धार्थ पटकन बोलतो. काही नाही, झोपली आहे ती. इतक्या लवकर? बरी आहे ना ती? अवनी, तुला आपली परू जास्त त्रास देते का गं? हां, ठीक आहे ती. ती दिवसभर खेळत होती म्हणून आता थोडा वेळ झोपली आहे. आता ती झोपली आहे म्हणून तुम्ही मला कॉल कट करणार आहात की माझ्याशी बोलणार आहात? अवनी थोडं रागानेच बोलते. अवनीचा राग बघून सिद्धार्थ प्रश्नार्थक नजरेने अवनीला विचारतो, काय झालं अवनी, असं का बोलत आहेस तू? हो, खरं तेच मी बोलत आहे ना. सकाळी तुम्ही आलात, तुमच्या लाडक्या मुलीसोबत तुम्ही खूप खेळलात आणि तसेच परत तुम्ही ऑफिसला निघून गेलात. एकदा तरी तुम्ही बायकोची चौकशी केली का? एकदा तरी तुम्ही माझ्याकडे नीट बघितले का? का एकदा तरी तुम्ही माझ्याशी नीट बोललात का? बाई तू कशी आहेस, काय आहेस विचारलं का? अच्छा, म्हणून माझ्या बायकोला राग आलेला आहे का? नाही नाही, छे, मी कशाला रागवेन ना. आता तुमचं माझ्यावरती प्रेमच नाही ना, मला समजलेलं आहे. आता तुम्हाला फक्त आणि फक्त तुमची लाडकी लेकच दिसते, पण आता ही तुम्हाला तुमची बायको नाही ना दिसणार. सॉरी सॉरी अवनी, वेळ खूप कमी होता ना आणि त्यात इतक्या दिवसांनी मी परीला भेटत होतो आणि आजी बोलली त्यामुळे लगेच तिथून निघावंसुद्धा लागलं गं. खरं तर अवनी, माझी तिथे खूप थांबायची इच्छा होती गं, आणि मॉम आणि आजी असल्यामुळे मी तुझ्याशी काही नीट बोलू शकलोच नाही. त्या तुझ्याशीच बोलत होत्या. अवनी, तू प्लीज रागू नकोस ना गं. मग थोडं तरी माझ्याशी तुम्ही बोलायला हवं होतं ना. एकतर मला तुमची इतकी सवय झालेली आहे, मी तुमच्यापासून इतकी लांब राहत आहे. तुम्ही आलात म्हणून मी खूप खुश झालेले होते. मला वाटलं तुम्ही माझ्याशी बोलाल, प्रेमाने चौकशी कराल, पण तुम्ही माझ्याशी न बोलता निघून गेलात. सॉरी सॉरी ना बेबी, खरंच माझं चुकलं. अवनी तोंड वाकडं करत बोलते. काय झालं माझ्या अवनीला? अजून चिडली आहे का माझी बायको? मी ना एक काम करतो, मी आता पटकन लगेचच तिथे येतो, मग आपण दोघे एकत्र आजची रात्र घालवूया. सिद्धार्थ मुद्दाम मस्करीमध्ये बोलतो. ते सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी पटकन बोलतो, नाही नको, कशाला, काहीही गरज नाही त्याची, तुम्ही तिथेच बसा. का, आता काय झालं? माझी बायको नाराज आहे, मग मला तर तिथे यावं लागेलच ना. मला माझ्या बायकोचा राग कसा घालवायचा ना हे चांगलंच माहिती आहे. नको, अजिबात तुम्हाला इथे यायची काहीही गरज नाही. तुम्ही ऑफिसमधून दमून आलेला आहात, खूप दमला असाल, त्यामुळे इथे यायची काहीही गरज नाही. आणि माझा राग आता गेलेला आहे. तुम्ही इथे येऊन तुम्हाला जास्त त्रास नका करून घेऊ, उगीच परत तुमची जास्त दगदग होईल.
ओ ग माझी वेडी बायको, किती प्रेम करते माझ्यावर. माझी बायको रागवली आहे तरीसुद्धा फक्त आणि फक्त माझाच विचार करते. सिद्धार्थ हसत बोलतो. हो, कारण तुम्हाला तुमची काळजी नसते ना, म्हणून मग मला तुमच्या सगळ्या काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. हो ग माझी एवढीशी गुणाची बायको. मग आता तुम्ही परत कधी भेटायला येणार आहात मला? अवनी, तेच खरं तर मला तुला महत्त्वाचं सांगायचं होतं, म्हणून तर तेच सांगण्यासाठी मी तुला कॉल केला होता. म्हणजे काय झालं असं? अवनी, सिंगापूरमध्ये एक मोठा प्रोजेक्ट सुरू आहे आणि त्याच प्रोजेक्टच्या संदर्भात मला उद्या लगेचच अर्जंट सिंगापूरला जावं लागणार आहे. काय? सिंगापूरला? म्हणजे आता तुम्ही लगेच सिंगापूरला जाणार का? किती दिवस जाणार आहात? हो अवनी, खरं तर माझं जाणं खूप गरजेचं आहे गं. मी विकी वगैरे कोणाला तरी पाठवू शकत होतो, पण मला ते सुद्धा करता येणार नाही गं. मलाच जावं लागणार आहे. त्या सगळ्या काही जबाबदारी मलाच बघाव्या लागणार आहेत. मग उद्या कितीला जाणार आहात तुम्ही? त्याच्या आधी तुम्ही मला भेटायला येऊ शकत नाही का? अवनी नाराज होऊन बोलते, कारण सिद्धार्थ एवढ्या लांब जाणार होता तर तो कधी परत येईल हे सुद्धा माहिती नव्हतं, म्हणून बिचारी नाराज झालेली होती. अवनी, मला सकाळी लवकर निघावं लागणार आहे गं. आजच मला तसा अचानक कॉल आलेला आहे आणि अचानक हे ठरले म्हणून मी आत्ता घरी आल्यानंतर लगेचच तुला कॉल करून हे सांगायचं ठरवले. मी पुढचे काही 15 ते 20 दिवस तुला आणि परीला भेटायला येऊ शकणार नाही. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अवनी आता पूर्णपणे नाराज झालेली होती. तिचा मूड खूपच जास्त खराब झालेला होता. तिच्या डोळ्यातून अचानक पाणी आलेलं होतं. अवनी, काय झालं आहे? असं तोंड पाडून का बसलेली आहेस तू? मग काय करू मी? एकतर तुम्ही माझ्यापासून इतके लांब आहात, मी इथे आणि तुम्ही तिथे. 2-3 दिवसातून भेटायला याल अशी अपेक्षा तरी होती, पण आता ती अपेक्षासुद्धा राहिली नाही. तुम्ही आता निघालेला आहात सिंगापूरला. तिथे गेल्यानंतरही तुम्हाला वेळ नाही मिळणार. तुम्ही कायम तुमच्या त्या कामामध्येच बिझी असणार. मग आपलं बोलणंसुद्धा नीट होणार नाही. मला एकटीला नाही हो करमत इथे. अगं वेडाबाई, एकटी कुठे आहेस गं तू? आपली परी आहे की तुझ्यासोबत. मी त्याला सांगेन हं तिच्या मम्माची नीट काळजी घ्यायला. परी असल्यानंतर कशाला तुला एकटेपणा जाणवतोय? परी आहे की सारखी तुला त्रास देतेच की. अहो ते तर आहेच हो. मी तर माझा पूर्ण जीव पूर्णपणे काढून घेते. इतकं काही वेळेला खूप त्रास देत असते. थोडं तुमच्याशी बोलायचं तर तुम्हीसुद्धा बिझी असता. अवनी, डोंट वरी, तू प्लीज असं नाराज होऊ नकोस गं. तू अशी जर नाराज सारखी होत राहिलीस तर माझीसुद्धा कामासाठी का होईना पण तिकडे जायची इच्छा नाही होणार. अवनी, समजून घे ना, काम तितकं महत्त्वाचं आहे की मला जावं लागेल गं. फक्त काही दिवसांचा प्रश्न आहे, फक्त 15 ते 20 दिवस. नंतर मी परत येईन ना, मग मी लगेच तुम्हा दोघींना भेटायला डायरेक्ट तिथेच येईन आणि मग लगेच मी तुम्हा दोघींना आपल्या घरी घेऊन जाईन.
अवनी, अशी नाराज नको होऊस. तू जर अशी नाराज झालीस तर मलासुद्धा जाऊ वाटणार नाही बरं का. मग माझं कामसुद्धा थांबेल. चालेल का तुला तसं? नाही नको, तुम्ही जावा. मग अवनी, नाराज नको ना होऊस. अहो मग काय करू मी? एकतर तुम्ही आज सकाळी आला आणि माझ्याशी नीट बोललासुद्धा नाही, त्यात तुम्ही आता लगेच उद्या सुद्धा निघालेला आहात. आपली भेट नाही. मला नाही हो सवय अशा गोष्टींची. तुमची इतकी सवय झाली आहे की तुमच्याशिवाय आता राहणं खूपच मला जड जात आहे. तुम्ही कधी दिसताय, कधी भेटताय, कधी माझ्याशी बोलताय असं मला सारखं सारखं वाटत असतं. Avni, I can understand, but आपल्याकडे आता कोणताही ऑप्शन नाही ना. जयसाठी सुद्धा तुला तिथे थांबावाची गरज आहे. Please try to understand. पण तुम्ही मला एक प्रॉमिस करा, तुम्ही तिथे गेल्यानंतर मला रोज न चुकता कॉल करायचा आहे, व्हिडिओ कॉलसुद्धा करायचा आहे. बाकी मला दुसरं कोणतंही कारण अजिबात ऐकायचं नाही. मला काम होतं, आज जमलं नाही, मी खूपच बिझी होतो, अशी मला कारणं नकोत. हो अवनी, I promise, मी तुला नक्की कॉल करेन. मग ठीक आहे. मग हस बघू, चेहऱ्यावरती एक स्माईल तरी दिसू दे. सिद्धार्थच्या बोलण्याने अवनी गोड हसते. सिद्धार्थसुद्धा हसू लागतो. बरं चल, मी जेवतो. हा चालेल, बाय. अवनी कॉल कट करते. ती सिद्धार्थसमोर हसलेली होती, पण तरीही ती नाराज होती. तिचा मूड ऑफ झालेला होता. फक्त सिद्धार्थला जास्त वाईट वाटू नये म्हणून ती सुद्धा जास्त काही बोललेली नव्हती. पण हे असं होणारच ना, आपल्याला ज्या व्यक्तीची जास्तीत जास्त सवय झालेली असते, ज्या व्यक्तीशिवाय आपण एक दिवससुद्धा राहू शकत नाही आणि त्यात ती व्यक्ती इतके दिवस आपल्यापासून लांब जाणार आहे असं जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्याला नक्कीच वाईट वाटणारच ना. तसंच अवनीचं झालेलं होतं. अवनी, अवनी, अंजली अवनीला आवाज देतच रूममध्ये येते. अवनी तिच्याच विचारामध्ये होती. ओय हॅलो मॅडम, असला कसला विचार करत आहात म्हणून एवढं तुम्ही एकटक एकाच ठिकाणी बघत आहात? अवनी भानावरती येते आणि बोलते, नाही गं, काही नाही, बोल ना, तू काय म्हणत होतीस? अगं मी तुला जेवायला बोलवण्यासाठी आलेली आहे, पण किती उशीर मी तुला आवाज देत आहे. इतक्या कोणत्या विचारामध्ये तू हरवलेली आहेस? काय झालेले आहे? सकाळपासून मी बघत आहे, तू अशी नाराज दिसत आहेस. काय प्रॉब्लेम आहे का? अवनी, तुला कसला त्रास होत आहे का? तसं असेल तर सांग, आपण लगेच डॉक्टरांकडे जाऊया. नाही गं नाही अंजू, तसं काही नाही, ते असंच. बरं चल, खाली जेवायला चल. हो, पण ही उठली तर? डोंट वरी, मी मेडला सांगून तिला थोडा वेळ बसायला सांगते. तोपर्यंत तू जेवून तरी घे. ती जर उठली तर तुला जेवायलासुद्धा मिळायचं नाही. ती झोपली आहे तोपर्यंत जेवून घे. हो, पण जयदादा आलेला आहे का? हो, तो सुद्धा आलेला आहे. फ्रेश होऊन तो सुद्धा खाली येईलच. तो सुद्धा चल पटकन आवर. हां हो, मी येते पुढे, तू हो.
अवनी बाळाकडे एकदा बघते आणि तिला नीट पाळण्यामध्ये ठेवून खाली जाते. जय आणि अंजली ऑलरेडी डायनिंग टेबलजवळ आलेले होते. सगळेजण एकत्र रात्रीचा डिनर करू लागतात. जय आणि अंजली एकमेकांशी बोलत होते, ऑफिसमधल्या काही काही गोष्टी शेअर करत होते. पण इकडे मात्र अवनी शांतच होती. ती एकटक फक्त तिच्या ताटाकडे बघत होती. ती नीट जेवणसुद्धा करत नव्हती किंवा त्यांच्याशी काही बोलतसुद्धा नव्हती. जयचे लक्ष अवनीकडे जाते आणि तो अंजलीला खुणवून अवनीला काय झालेली आहे हे विचारतो. पण अंजलीसुद्धा तिचे दोन्ही खांदे हलवत काही माहिती नाही असं बोलते. जय अवनीकडे बघतो आणि तिला आवाज देत बोलतो, अवनी. पण अवनी तिच्याच विचारामध्ये हरवलेली होती. जय परत एकदा तिला आवाज देतो, अवनी. तरीसुद्धा अवनी काहीच रिस्पॉन्स देत नाही. शेवटी अंजलीच अवनीच्या हाताला हात लावते आणि तिला हलवते. हां, काय झालं? अगं अवनी, जय तुला किती उशीर झाला आवाज देत आहे. असला कसला विचार करत आहेस? मगाशी पण रूममध्ये मी तुला किती वेळा आवाज देत होते, त्यावेळीसुद्धा तू खूपच शांत होतीस. काही झालेलं आहे का अवनी? नाही गं, काही नाही, ते असंच. अवनी, काय झालं आहे आम्हाला सांगणार नाहीस का? उगीच असं शांत बसून राहू नकोस. तू असं शांत बसतेस आणि स्वतःला त्रास करून घेतेस. काय झालेले आहे बोल ना. तुला तरी मी इतकं ओळखतो. तुझा मूड वगैरे ऑफ असला की तू अशी गप्प गप्प बसत असतेस. काय झालेलं आहे सांग बरं मला, आम्हालासुद्धा समजू दे. दादा हे उद्या सिंगापूरला जात आहेत. हां, मग त्यात काय एवढं? असेल त्याचं ऑफिसचं काम म्हणून तो जात असेल ना. त्याची कंपनी एवढी मोठी आहे, त्यामुळे त्याची रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा खूप जास्त आहे. त्यामुळे त्याला ट्रॅव्हलिंग तर करावंच लागणार ना. बिझनेससाठी ट्रॅव्हलिंगसुद्धा करावंच लागतं. जिथे काही मीटिंग्स असतील तिथे जावं लागतं. सगळ्या काही रिपोर्ट चेक करावे लागतात. तिथे ओनरनं जाणं खूप महत्त्वाचं असतं. जय, यार तू किती बिझनेस माइंडेड विचार करतोस रे. अरे ती इमोशनल होऊन बोलत आहे आणि तू बिझनेस संदर्भात आम्हाला नको त्या गोष्टी सांगत आहेस. अंजली जयला जयचं बोलणं थांबवत बोलते. तेच जय काहीच न समजल्यासारखं बोलतो. म्हणजे आता यात इमोशनल होण्यासारखं काय आहे? अरे जय, सिद्धार्थ सिंगापूरला जात आहे ना, म्हणून आपली अवनी नाराज आहे. सिद्धार्थ इतका लांब तिच्यापासून जाणार ना म्हणून रे. अच्छा, असं आहे होय. पण तो येईल की लगेचच? नाही दादा, 15 ते 20 दिवसांसाठी ते सिंगापूरला जाणार आहेत. त्यांचा प्रोजेक्ट आहे ना, त्या संदर्भात त्यांचं महत्त्वाचं काम आहे. अच्छा, म्हणून मॅडम नाराज झालेले आहेत का? मग दादा मी काय करू रे? सकाळीसुद्धा हे आले होते आणि बाळासोबत खेळत बसले आणि नंतर ऑफिसला गेले. माझ्याशी बोलायला यांच्याकडे वेळच नाही आणि आता मला सांगतात की हे आता सिंगापूरला सकाळी लवकर जाणार आहेत. आता 15 ते 20 दिवस आमची भेटसुद्धा होणार नाही. आणि हे एकदा कामात असले ना, यांना बाकी कोणत्याही गोष्टींचा विसरच पडत असतो. त्यांना बाकी काही आठवत नाही. त्यांची त्यांना आता बायको आठवणार नाही, बाकी कोणत्याच गोष्टी त्यांना आठवणार नाहीत.
अगं बेटा बाई, बिझनेस असला की हे असं होतंच. बिझनेसकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं. तू सुद्धा सिद्धार्थला समजून घे. अगं बिझनेस सांभाळून तरी तो तुला खूप वेळ देतो, सगळ्यांची तो मनं जपतो. मग तू सुद्धा त्याला सांभाळून समजून घेणं गरजेचं आहे ना गं. तो वेळ मिळाला की लगेच धावत पळतच तुला भेटायला येत असतो ना गं. कधी कधी तुझ्यासाठी बिझनेसचा सुद्धा तो विचार करत नाही. लॉस झाला तरीसुद्धा त्याला तो चालत असतो, पण तरीही तो या सगळ्या काही गोष्टींकडे जास्त लक्ष देत नाही, कारण फक्त तुझ्यासाठी. तू अशी नाराज होऊन बसलीस ना, आणि जर त्याला हे समजले तर तो सिंगापूरला सुद्धा जायचा नाही बरं का. हे चालणार आहे का तुला? दादा, म्हणून तर मी यांना काही बोलले नाही ना. अवनी, मग अशी तू का मूड ऑफ करून बसलेली आहेस? नको अशी बसूस. हे बघ, कधी कधी असं होतच असतं. कधी कधी आपली जवळची व्यक्ती काही कारणामुळे लांब जातच असते. आपण आपल्या व्यक्तीला समजून घ्यायलाच हवं ना. ती व्यक्ती थोडीच मुद्दाम करत असते. आता सिद्धार्थची सुद्धा इच्छा नसणार आहे तिकडं जायची. तुला बाळाला इतक्या लांब सोडून जायचं, पण तरीही कामासाठी त्याला जावंच लागणार आहे. इच्छेविरुद्ध तो जातच आहे ना. अवनी, तुझ्यासाठी मी एक गोष्ट तुला सांगतो. तू तशी खूप मॅच्युअर आहेस. तुला आम्ही काही सांगावं असं मला नाही वाटत, पण तरीही सांगतो. सिद्धार्थ एक खूप मोठा बिझनेसमॅन आहे. इतका मोठा बिझनेस सांभाळणं अजिबात सोपं काम नाही बरं का. मग त्यामध्ये घरच्यांनीसुद्धा त्याला सपोर्ट करणं खूप गरजेचं असतं. नवऱ्याला बायकोचा सपोर्ट असतो आणि तो सपोर्ट तू त्याला करायचाच आहेस. तू जर अशी रागून मूड ऑफ करून बसलीस ना, तर त्यालासुद्धा इथून जावंसं वाटणार नाही. मग त्याचं काम थांबेल ना. तर असंच कामाच्या वेळी इमोशनल होऊन तो गेला तर त्याच्या एवढ्या मोठ्या कंपनीलासुद्धा लॉस होईल ना. तोसुद्धा मूड ऑफ होऊन गेला तर त्याच्यासुद्धा कामावरती त्याचा इफेक्ट पडेल ना. अरे पण दादा, मी यांना कुठे काय बोललेली आहे? मी गप्पच आहे ना. हो गं, तू त्याला काही बोलली नाहीस, पण तू तुझा मूड ऑफ करून घेत आहेस ना. त्यापेक्षा पॉझिटिव्ह थिंक करत जा ना. तो तुला नक्की रोज व्हिडिओ कॉल करेल, तुझ्याशी बोलेल. पण एक सांगू का, यातच खरी मज्जा असते. नंतर सिद्धार्थ 15 दिवसांनी तुला भेटायला आला ना, मग ती एक प्रकारची जी ओढ असते ना, ती खरंच खूप छान असते. आणि आपण एकमेकांपासून थोडं लांबसुद्धा राहायला हवं, त्यामुळे ते प्रेम वाढतं. आणि तुझ्यासोबत तुमच्या प्रेमाचं प्रतीक म्हणजे बाळ आहेच ना. दोघे एकमेकांसाठी आहातच की. त्यामुळे उगीचच नाराज होऊ नकोस आणि असं तोंड पाडून तर अजिबात बसू नकोस. हो दादा, मी नाही अशी बसत. सॉरी दादा, चुकलं माझं.
It's okay Avni, तुलासुद्धा त्याच्याशिवाय राहायची सवय नाही ना, त्यामुळे तुला तसं वाटत आहे. पण उगीच जास्त विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नको. तू स्वतःच्या तब्येतीकडे आणि बाळाकडे जास्त लक्ष दे, ओके? हो दादा, अवनी हसत बोलते. अशाच गप्पा मारत सगळेजण जेवण संपवतात आणि परत आपापल्या रूममध्ये निघून जातात. अवनी रूममध्ये जाते तर अजूनही बाळ झोपलेलेच होते. ती अजूनही उठलेली नव्हती. त्यामुळे अवनी तशीच बेडवरती बसून बुक वाचू लागते. बुक वाचता वाचता तिला तशीच झोपसुद्धा लागलेली होती. अचानक कशाचा तरी आवाज ऐकू येतो आणि अवनी पटकन घाबरून जागी होते. समोर बघते तर सिद्धार्थ बाळाला घेऊन बसलेला होता. समोर सिद्धार्थाला बघून अवनी खूप आश्चर्यचकित झालेली होती. ती हे स्वप्न तरी नाही ना हे चेक करते आणि पटकन बोलते, अहो तुम्ही इथे? अवनी तिचे डोळे चोळत बोलते. ती पटकन त्या दोघांच्या जवळ जाते. अहो तुम्ही इतक्या रात्री इथे? 11 वाजलेले आहेत, तुम्ही इथे कसे काय करताय? तुला भेटायला आलेलो आहे अवनी. काय खरंच? अवनी आनंदाने बोलते. हो, माझी बायको रागवलेली आहे ना, माझ्यावरती नाराज आहे. मग म्हटलं जाताना एकदा माझ्या बायकोला भेटून जावावं. नंतर 15 ते 20 दिवस माझ्या बायकोसोबत अजिबात भेट होणार नाही. इथे येऊन बघतो तर माझ्या बायकोने मस्त ताणून दिलेली आहे आणि बाळ जागे झालेले आहे. तरी बरं मम्मा झोपलेली आहे म्हणून बाळ एकदम शांत आहे, अजिबात रडलेलं नाही. अहो ती कणा झोपली होती म्हणून मी बुक वाचत बसलेले होते. अचानक माझा डोळा कसा लागला ना काय मला समजलेच नाही. It's okay Avani, तू सुद्धा तिला सांभाळून खूप दमली असेल ना? लहान बाळांना सांभाळणं सोपं काम नसतं. तू आराम कर, मी आहे बाळाजवळ. अहो तुम्ही माझ्यासाठी इतके भेटायला इथंपर्यंत आलेला आहात आणि मी झोपू का? तिला इकडे द्या, मी तिला दूध पाजते. भूक लागली असेल तिला, बराच उशीर झाला झोपली होती. आता तिचं दूध प्यायचंसुद्धा टाईम झालेला आहे. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ बाळाला अवनीच्या हातामध्ये देतो आणि अवनी तिला दूध पाजू लागते. अवनी, मलासुद्धा ना खूप भूक लागलेली आहे. सिद्धार्थ त्याच्या पोटावरती हात ठेवून बोलतो. ते सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी बोलते, का तुम्ही घरी गेल्यानंतर जेवला नाहीत का? असं कसं करत असता हो तुम्ही? जेवून यायला हवं होतं ना तुम्ही. थांबा, ही परी झोपली ना मी तुमच्यासाठी काहीतरी जेवण बनवते, नाहीतर किचनमध्ये काहीतरी असेलच, ते तुम्हाला देते. अवनी, मला ते नको आहे. मग काय हवं आहे तुम्हाला? काही वेगळं बनवून हवं आहे का तुम्हाला? ते सांगा, मी पटकन बनवते. नाही नको अवनी, जे तुझ्याजवळ आहे ना ते तुम्हाला हवं तर ते. माझ्याजवळ? माझ्याजवळ काय आहे? अवनी प्रश्नार्थक नजरेने विचारते. अवनी, तुझ्याजवळ असं बरंच काही आहे, ते तू मला देऊ शकतेस. सिद्धार्थ हसत बोलतो. म्हणजे? अवनी प्रश्नार्थक नजरेने विचारते. सिद्धार्थ नजरेनेच बाळाकडे बघू लागतो. इकडे काय बघताय? बाळ दूध पित आहे.
अवनी बोलते. अवनी, मलासुद्धा तेच हवं आहे, सिद्धार्थ हसत बोलतो. तेच अवनी काहीच न समजल्यासारखं थोडंसं आवाज मोठा करत बोलते, काय? हेच जे बाळ पित आहे तेच मला हवं आहे. दूध? दूध हवं आहे ना? मी किचनमध्ये जाते ना आणि तुमच्यासाठी गरमागरम मसालेदार पटकन दूध बनवून आणते. नाही नको अवनी, मला ना ते दूध नको आहे, मला हेच दूध हवं आहे. काय? अहो काही काय बोलताय तुम्ही? हे दूध तुमचं नाही, बाळाचं आहे. गप्प बसा, लगेच काहीही तुम्हाला सुचतं फाजीलपणा. अवनी, आज मला हवं आहे तर हवं आहे. नाही हो, गप्प बसा, अवनी लाजत बोलते. बाळा शांतपणे दूध पित होते आणि बाळाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होती. सिद्धार्थसुद्धा बाळाच्या डोक्यावरून हात फिरवतो. ती परत दूध पीत झोपी जाते. बघा परत झोपली. आज तुम्ही आला आहात तर अजिबात मला त्रास दिला नाही, नाहीतर एकदा झोपेतून उठली ना तर अजिबात परत झोपत नाही. आज कशी काय झोपलेली आहे काय माहिती. कारण तिला माहिती आहे ना तिचा डॅड आलेला आहे तिच्या मम्माला भेटण्यासाठी. मग त्या दोघांना वेळ भेटायला नको का, म्हणून ती आपल्याला डिस्टर्ब करत नाही, म्हणून आपली लाडोबा मुद्दामच झोपलेली आहे. सिद्धार्थ हसत बोलतो आणि तिला नीट उचलतो आणि परत पाळण्यामध्ये ठेवतो. ती थोडंसं हलते आणि परत एकदा नीट झोपी जाते. अहो हळू बोल, झोपली आहे ना ती, उठेल, सिद्धार्थ बोलतो. अहो जर असं असेल ना तर खरंच तुम्ही ना रोजच इथे थांबत जा, म्हणजे ना ही मला अजिबात कसलाही त्रास देणार नाही. आज खरंच चमत्कार झालेला आहे बघा. मला वाटतं तिला ना तुमचा स्पर्श जाणवतो म्हणून ती मला त्रास देत नाही, नाहीतर जर तुम्ही नसाल ना तर ती खरंच आता जागी असते आणि रात्रभर मलासुद्धा खूप जागवत असते. आज मी निवांत झोपणार आहे. काय निवांत झोपणार आहेस तू? असं कसं झोपू देऊ मी तुला? तिने तुला झोपू दिले पण मी तुला झोपू देणार नाही बरं का. मी थोडी तुला झोपवण्यासाठी इथे आलेलो आहे. म्हणजे? अवनी लाजत बोलते. म्हणजे? सिद्धार्थ बोलतच अवनीच्या जवळ येतो. अवनी हळूहळू मागे सरकत होती तर सिद्धार्थ तिच्या जवळजवळ येत होता. अवनी जाऊन बेडवरती बसते. सिद्धार्थ पण तिच्या जवळ येतो. सिद्धार्थ जवळ असल्यामुळे अवनी तशीच बेडवरती आडवी पडते तर सिद्धार्थसुद्धा तिच्या अंगावरती पडतो. सिद्धार्थ तिच्या चेहऱ्याच्या समोर आलेले केस हळूच कानाच्या पाठीमागे सारतो आणि अलगदपणे तिच्या ओठांवरती ओठ टेकवतो. बरेच दिवस एकमेकांमध्ये दुरावा आलेला होता आणि इथून पुढे 15-20 दिवस ते दोघेही एकमेकांना भेटणार नव्हते. तो दुरावा, ती सगळी भरपाई आज तो बाहेर काढून बाहेर सगळं काही भरून काढणार होता असं वाटत होतं. सिद्धार्थ एकसारखेपणाने तिला किस करत होता. अवनीसुद्धा त्याला साथ देत होती. बराच वेळ ते एकमेकांना किस करत होते. हळूहळू सिद्धार्थ तिच्या पदराची पिन काढतो आणि तिची साडी तिच्या शरीरापासून पूर्णपणे वेगळी करतो. आता ती फक्त ब्लाऊज आणि परकरवरती होती. सिध्दार्थ उठून त्याचा शर्ट काढतो. अहो, हे काय करताय तुम्ही? अवनी लाजत बोलते. ते सिध्दार्थ हसतो आणि बोलतो, माझी बायको नाराज होती ना, मग आता तिचा मूड एकदम ठीक करत आहे. सिध्दार्थ एक डोळा मारत बोलतो आणि हळूहळू तिच्या ब्लाऊजचे सुद्धा हुक काढू लागतो. अवनी पूर्णपणे लाजून गेलेली होती. तिचा चेहरा ब्लश करत होता. सिध्दार्थ तिच्या शरीरापासून तिचे ब्लाऊजसुद्धा वेगळे करतो. आतमध्ये ब्रा होताच. तो हळूहळू त्याचा हात खाली घेतो आणि तिच्या परकरची गाठ सोडतो. तिचा परकर तिच्या शरीरापासून वेगळा करतो. सिध्दार्थ तिच्या कपाळावरती ते तिच्या पायाच्या नखापर्यंत पूर्णपणे तिच्या सर्वांगांवरती किस करत होता. त्याचे ओठ तिच्या शरीरावरती आवेगाने फिरत होते. अवनीच्या तोंडातून सुद्धा उसासे बाहेर पडत होते. सिध्दार्थ किस करत करतच तिच्या चेहऱ्याच्या जवळ येतो आणि तिचा चेहरा ओंजळीमध्ये घेऊन तिच्या डोळ्यामध्ये बघत प्रेमाने बोलतो, अवनी, मला माहिती आहे एक आई होणं खूप अवघड असतं. खूप त्रास सहन करावा लागतो या सगळ्या सिच्युएशनमध्ये. बाळ झाल्यानंतर तुम्ही खूप अशक्त झालेला असता. खूप काळजी घ्यावी लागते तुमची. त्यामुळे मी तुला लगेचच कसलाही शारीरिक त्रास देणार नाही. मला मेंटली तुला सुख द्यायचं आहे, तुला सुखी ठेवायचं आहे. कारण मला माहिती आहे, एक मुलगी जेव्हा आई बनते तेव्हा तिला शरीर ओढीपेक्षा मुलांकडून प्रेमाचे शब्द ऐकायचे असतात. काळजी करणारा नवरा हवा असतो. मी पण माझ्याकडून तेवढा प्रयत्न करत आहे. तुझ्या आई-बाबा असते ना तर तुझी प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरी झाल्यानंतरसुद्धा खूप काळजी घेतली असती. पण जयसुद्धा त्याला जमेल तसं तुझी काळजी घेतोयच. अवनी, आम्हाला जेवढं जमेल माहिती आहे, जेवढं आम्हाला जमते तसं आम्ही दोघे पण तुझ्यासाठी करतोय. कधी काही आमच्याकडून कमी झालं, चूक झाली तर माफ कर, आमच्या चुका सांग. अहो, हे काय बोलताय तुम्ही? माझ्या आईवडिलांनी जितकी काळजी घेतली असती ना तेवढी काळजी तुम्ही घेतलेली आहे. या प्रेग्नन्सी पिरियडमध्ये तुम्ही माझे आईबाबा झालेले आहात. खरंच असा नवरा सगळ्यांना मिळो जो इतका माझा विचार करतोय, मला कशाची गरज आहे हे आधी बघतोय. अवनी, तू एवढा त्रास करून आपल्या परीला जन्म दिलास. खरं तर तुझ्यामुळे मी डॅड झालोय. मग मी एवढं तर साधं काम करू शकतोस ना? ग्रेट खरं तर मी नाही, ग्रेट तू आहेस. खरं तर सगळ्या या जगातल्या मॉम ग्रेट आहेत. अवनी चल, मी ना तुझ्या केसांना छानपणे तेल लावून देतो. अहो नाही, नको, कशाला? अवनी चल गं, सिध्दार्थ बोलतो आणि अवनीला बेडवरती तसेच पाठीमागे पिलो ठेवून आराम करायला लावतो आणि तो छानपैकी तिच्या केसांना मसाज करून देऊ लागतो. अवनीला खूप छान वाटत होतं. तिला नकळतपणे डोळ्यातून पाणी येत होतं, पण ती तिचे डोळे मिटते आणि स्वतःच्या भावना कंट्रोल करते आणि चेहऱ्यावरती एक स्माईल आणते. अवनी तशीच झोपीसुद्धा जाते. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा आणि पुढचा भाग आजच प्रकाशित होणार आहे. Bye, take care.